नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया इन्स्टंट खरवस. त्यासाठी मी येथे एक वाटी दूध, पाऊण वाटी गूळ, तुम्ही गुळाऐवजी साखरही घेऊ शकता, पाऊण वाटी काँर्नप्लावर आणि वेलचीची पूड. आता आपल्याला बाउलमध्ये दूध टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला दुधामध्ये पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. आता आपला गूळ पूर्णपणे दुधात विरघळला आहे. आता आपल्याला काँर्नप्लावर टाकून घ्यायचा आहे. काँर्नप्लावर पण एकसारखे मिसळून घेऊया त्याच्यात. आता वेलचीची पूड टाकून घेऊया. आता आपल्याला इथे या प्रकारचा एक डबा घ्यायचा आहे. तुम्ही कुठलाही डबा घेऊ शकता. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून ते डब्याला पूर्ण तूप लावून घ्यायचं आहे. आता आपलं इथे तूप लावून झालं आहे. आता आपल्याला हे मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. कारण गुळामध्ये कचरा असतो, तो आपल्याला गाळल्यावर गाळणीत राहतो. इथे मी आधीच कढईत गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता हा डबा कढईत ठेवून घेऊया आणि 20 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता आपल्या मिश्रणाला 20 मिनटं झाले आहेत, आपण बघूया. हे बघा, आपल्या चाकूला दूध लागत नाही म्हटल्यावर आपलं मिश्रण चांगलं झालं आहे. आता हे आपल्याला खाली काढून घ्यायचं, थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवायचं आहे.
हे बघा, आपलं खरवस छान झाले, मस्त.